नमस्कार मैत्रिणींनो, आज खूप दिवसांनी पुन्हा तुमच्यासमोर येते. गेल्या काही दिवसात माझी मनस्थिती ठीक नव्हती. माझ्या जवळच्या मैत्रिणींच्या आयुष्यात अचानक खूप मोठं दुःख आलं आणि ते पाहून पुन्हा एकदा जाणवलं, जीवनाची काहीच हमी नसते. कधी कधी आपण थांबतो, शांत होतो, कारण मनालाही थोडा वेळ लागतो सावरायला. पण आयुष्य थांबत नाही. आणि म्हणून आज पुन्हा नव्या ऊर्जेसोबत तुमच्यासाठी हा व्हिडिओ शेअर करते. तुमचं प्रेम आणि सपोर्ट नेहमीच मला पुढं चालत राहायला ताकद देतं. असंच कायम सोबत राहा. आज जो व्लॉग तुम्ही पाहणार आहात तो मी काही दिवसांपूर्वी शूट केला होता, पण गेल्या काही दिवसात जे काही घडलं त्यामुळे तो मी पोस्ट करू शकले नाही. या व्लॉगमध्ये माझं सिम्पल डेली रुटीन आणि खूपच सोपी आणि टेस्टी रेसिपी शेअर केली आहे. तर मी ते कसं बनवलं ते पटकन बघूया. रात्री साईने डाळ भिजत घातलेली, जे मला माहीतच नव्हते, पण हा दहीवडा माझ्यासाठी सरप्राईजच होता. मग पटकन डाळ पाण्यातून काढून मिक्सरमध्ये वाटून घेतली आणि ते मिश्रण छान फेटून घेतले. त्यात मीठ व हिंग घातले आणि त्याचे वडे तळून घेतले. हे मिश्रण तुम्ही जितके फेटले तितके ते वडे हलके, सॉफ्ट आणि स्पॉन्जी होतात. आमच्याकडे बरेचदा ही रेसिपी होत असते. मग काय, वडे तळून घेतले आणि कोमट पाण्यामध्ये ते तळलेले वडे 1 ते 2 मिनिटं घातले. हलक्या हाताने त्यातलं पाणी दाबून काढलं आणि तुम्ही त्याला दह्यामध्येही टाकू शकता किंवा बाजूला काढून ठेवून जेव्हा तुम्हाला खायचे असेल त्यावेळेला तुम्ही अशा प्रकारे वडे घेऊन त्यात दही टाकायचे. दही छान घुसळून घेतलेलं आहे, त्यामध्ये साखर टाकलेली आहे. साखर घालून हे दही मी फेटून घेतले. अगदी सॉफ्ट आणि स्मूथ हे दही आहे. बरं, यात हिरवी चटणी जी मी घरीच केलेली आहे आणि चिंचेची गोड चटणी तीही मी घरीच बनवलेली आहे, त्याची देखील रेसिपी मी पुढे तुम्हाला दाखवेलच. बरं, हे वडे घेतले, त्यामध्ये दही घातलंय, हिरवी चटणी, चिंचेची चटणी, जिरेपूड, लाल मिरची पूड व चवीनुसार मीठ घालून हे सर्व केले. तुम्ही कधी ट्राय केले आहेत का असे दहीवडे? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, नसेल केले तर नक्की करून बघा, कारण खूप सोपे आहेत. आणि दिवसभराचे माझे हे रुटीन, पार्लर क्लायंट झाल्यावर संध्याकाळी मैत्रिणीची बर्थडे पार्टी होती. तिथे सगळ्या मैत्रिणींसोबत खूप मज्जा मस्ती धमाल केली. आजचा व्लॉग संपवताना मनात एकच विचार येतो, स्त्री म्हणून आपण खूप काही अनुभवतो नाही? कधी आनंद, कधी दुःख, कधी जबाबदाऱ्या आणि कधी स्वतःसाठी वेळच नसतो. पण तरीही आपण थांबत नाही, कारण आपल्या आत एक वेगळीच ताकद असते. या व्लॉगमध्ये एकाच दिवशी Emotion पण होते आणि Celebration पण. आणि हेच खरं आयुष्य आहे नाही?
सगळं बॅलन्स करत पुढे चालत राहणं. प्रत्येक स्त्रीला सांगावंसं वाटतं, तू थकलीस तरी चालेल, थोडा वेळ घे तरी चालेल, पण स्वतःला विसरू नकोस. कारण तू स्ट्रॉंग आहेस, तू कॅपेबल आहेस आणि तूच तुझ्या आयुष्याची इन्स्पिरेशन आहेस. म्हणून हसत राहा, जगत राहा आणि स्वतःसाठी जगायलाही विसरू नकोस. धन्यवाद.